Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तालुक्यातील वेळापूर येथील गट नंबर दोनशे वीस मध्ये तसेच इतर गटांमध्ये पुरातन पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष आदिवासी रहिवासात असून ते तेथील जमिनी कसतात. त्या जमिनी त्यांच्या नावावर आहेत. तेथे शासकीय योजना, सरकारी घरकुल, जल मिशन योजना राबवल्या असून अशा प्रकारे शासकीय योजना राबवल्या गेल्या आहेत. परंतु दोन दिवसांपूर्वी काही महसूल अधिकारी यांनी चक्क दोनशे वीस हाच गट नंबर रिकामा दाखवला आहे, असे चर्चेला उधाण देखील आल्यानंतर मंगेश औताडे यांनी स्वतः या ठिकाणी या कुटुंबांना भेट दिली असता या ठिकाणी सर्व जागी रहिवासी असून आदिवासी समाज जमिनी कसत आहेत. म्हणून आज मंगेश औताडे यांनी तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन दिले आहे. निवेदनात त्यांनी म्हटले आहे की संबंधित संपूर्ण जमिनीची मोजणी झालेली नसून गट नंबर निश्चित नाही. प्रशासनाने वनपट्टे वाटतेवेळी गट नंबर जागा निश्चित केली नाही. त्यामुळे बरेचसे आदिवासी जमिनी गट नंबर दोनशे सतरा, दोनशे सोळा यामध्ये असून त्यांना दोनशे वीस मध्ये बसवले गेले आहे. सर्व उलट पालट झाली आहे. त्यामुळे संपूर्ण जमिनीची मोजणी झाल्याशिवाय व आदिवासींनी व्यवस्थितपणे त्यांच्या जमिनी दिल्याशिवाय व गट नंबर निश्चित केल्याशिवाय या आदिवासी जागांवर कोणत्याही केंद्रातील अथवा राज्यातील सोलर विद्युत केंद्रासारख्या शासकीय योजना राबवू नये, अन्यथा आदिवासींवर अन्याय झाल्यास एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य तसेच समस्त आदिवासी बहुजन समाज रस्त्यावर आंदोलन करेल, असा इशारा मंगेश औताडे यांनी दिला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.